ही बघा शोची झाडं कशी लेवलमध्ये कटिंग केलेली आहेत. इथे एक रोप अजून बारकस आहे, पण इथे रोपं वाढली बघा. हे पानपोळीचं पान आहे. कोणी कोणी पूर्वी हे पान वाईट ठेवलंय त्याने कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैदी राकेश सुर्वे. माझा हा पहिला ब्लॉग आहे. हे बघा माझ्या मैत्रिणी. मित्रांनो, हा आमचा गावचा परिसर आहे. कसा हिरवा थंडगार आहे बघा तुम्ही. मित्रांनो, हे मराठी मुलीची व्हिडिओ हे लाईक ते झालंच पाहिजे. चला मित्रांनो, मी तुझ्या आमच्या घराच्या जवळचा परिसर दाखवत आहे. चला मित्रांनो, ही रवीची पानं आहेत. तुमच्या इथं त्याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी माझ्या आता घराच्या जवळचा परिसर दाखवते. हे बघा हिरवगार कसा परिसर आहे. हे आहे मिरचीचं रोप. तिला मिरच्या लागल्या नाही तरी छोटे छोटे फुल लागलेत. ही बघा छोटी छोटी व्हाईट फुलं आहेत, बघा किती सुंदर आहेत. ही बघा शोची झाडं कशी लेवलमध्ये कटिंग केलेली आहेत. ही बघा. चला आता मी तुम्हाला वांगीची झाडं दाखवते. हे बघा वांगीची झाडं, तिला छोटी छोटी वांगी लागली आहेत. हे बघा, हे बघा एक, हे बघा मित्रांनो, ही शोची झाडं आहेत, कशी लेवलमध्ये कटिंग केली. ही बघा तिला छोटी छोटी फुलं आले आहेत. हे बघा मित्रांनो, हे शो हे पण शोचं झाड आहे. ह्याचं नाव आहे पाम. हे बघा मित्रांनो, हे लिंबूचं झाड आहे, पण अजून त्याला लिंब लागली नाहीत. मित्रांनो, मी तुम्हाला काजूच्या बियापासून कशी रोपं तयार होतात ते दाखवते. हे बघा, हे बघा काजूच्या बियातली बियांची रोपं. हे बघा, इथे एक रोप अजून बारकस आहे, पण इथे रोपं वाढली. बघा, हे बघा, ही अशी मस्त रोपं तयार होतात. मित्रांनो, तुम्ही अननस एक तरी रोप लावला तरी हे बघा तिच्यापासून किती रोपं होतात. हे बघा कसं मस्त अननस लागलाय तिला. असे दोन अननस लागलेत. हे बघा, इथे अजून एक आहे आणि हा एक आहे. अजून रोपांमध्ये अननस यायची सुरुवात होते. हे बघा कसे झाले आहेत. हे पानपोळीचं पान आहे. कोणी कोणी पूर्वी हे पान वाईट ठेवलंय त्याने कमेंट करून नक्की सांगा. इकडे पण अननस आहेत. हे बघा, हे बघा अननस. हे बघा, इथे दोन अननस झाले आहेत. हे बघा, अजून इकडे एक आहे. हा बघा.